आता तुम्ही या रक्षाबंधनला रुपाताईकडून राखी बांधून घ्या, नाही तर खूप वाईट वाटतं.
तुला काय वाईट वाटतं?
आता तुम्ही चांगले आहे, ताई चांगले आहे, पण तुम्हाला नावं ठेवलेलं आहे, कार्यकर्त्याला लई त्रास होतो.
तुला काय त्रास?
दादा, काय सांगा?
तर ते जे आहे ते आहे, ते रोखठोक म्हणतात. त्या दादांवरती प्रेम करते.
घनश्याम, तुम्ही नारायण राणे यांच्या कुटुंबातले आहात का?
अरे हा नाही रे माझा. अरे बुटके बाटके झाले म्हणजे सगळे काय माझेच आहेत का रे? काय कळतं का नाही रे? ए, बुटके.
एवढा मोठा मार्ग आहे त्याला जायला.
साहेब, सांड सांड आलाय, सांड. साहेब, सांड आलाय. मोठा आहे त्यो.
आता काय झोकाचं आणि वाकाचं राहील.
मुझे लगता है कि राहुल गांधी की पॉलिटिक्स में एक चेंज आया है.
हवा निकल गई.
सर से जो सर की वो धीरे धीरे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब.
काय माझा भाषा काय म्हणतोय हा? अरे तुला लाज वाटायला पाहिजे.
हे माझे मामा लागतात, कारण ते माझ्या मम्मीचे भाऊ आहे, तर त्यांची पोरगी माझ्या मामाची पोरगी मीच पटवणार.
अरे बारक्या, तो हागाचे आणि मुताचे वांदे, तू माझी पोरगी पटवतो हा आणि मला दाखवतो. त्या नोंदणीला असा चिमकुरा घेतो ना, मग कळेल तुला.
एकनाथ मामाची पोरगी मीच करणार, एकनाथ शिंदे.
नारायणराव, मगाच्यापासून आम्ही पाहतोय तुमच्या तोंडामध्ये काहीतरी आहे, चावता तुम्ही, काय आहे नेमकं?
आम्ही माती खाल्लेली पण सांगायची का?
तिरल्या पण खातो का?
नाही, तो शेण खातो.
खरं बोलले तुम्ही.
खातोच तो.
आणि तो मोठा?
तो पण खातो.
अरे वा. नाही, महाराष्ट्रभर म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या मुलाला सगळी लोक नावं ठेवतात, घाणेरडे वागतात, काहीही बोलतात, म्हणजे तुम्हाला असं लाजाबिजा काही वाटत नाही का? म्हणजे तोंड तर नीट नाहीच तुमचं, पण त्या तोंडातून चांगलं बोलावं, चांगलं वागावं असं कधी वाटतं का नाही तुम्हाला काय? हा.
नाही, अशी तोंडावर अशी इज्जत काढायची असते का? कसला पत्रकार आहे तू, कुठला आहे रे? काय तू ये, मला भेट तू भेट, तुला सांगतो.
राणे साहेब, तुम्हाला कोंबडी चोर म्हटले आज जरा. संजय राऊत कोंबडी चोर म्हटले तुम्हाला.
दुसरं काय येतं त्यांना?
काय इथं देणार?
साले सवेरे सवेरे मनुष्य लोगों की मनुष्य शक्ल देख ली, पता नहीं आज पानी भी नसीब होगा कि नहीं।
सोडलेला असतो सांडासारखा, ज्याला कोणी कापतही नाही, देवाच्या सोडलेला असा, ज्याचा अंग वास चालता नाही तो, ज्याला कोणी स्पर्श करत नाही, अशा बोकडाची अवलाद आहे तू.
मी आहेच बोकड आणि तू शेळी आहे आणि तुझ्यावर कसा उडतो ना मग बघ.
राणेसाहेब, तुम्ही किती सुसंस्कृत आहात, किती चांगले आहात. तुम्ही म्हणजे अन्न खातात, म्हणजे भाकर खातात. तुम्ही तुमच्या मुलांना पण ते सांगा की अन्न खात जा, पोलिसांबद्दल चांगलं बोलत जा, लोकांबद्दल चांगलं बोलत जा.
अरे मी सांगतो रे.
नितेश, निलू दोन्ही.
अच्छा नित्या, अरे नित्या कोणाचा? हा बघ, तो ऐकतच नाही. लहानपणी बिगर चड्डीचा फिरायचा, आत्ता मी चड्डी घातली त्याला, आत्ता आत्ता. अध्यक्ष महोदय, माझ्या मागून भुरकी घातली कोणीतरी, लाल तिखट घातला माझ्या मागून. माझ्या दोघांना कोणीतरी समजून सांगा.
बर बाळा, खाली बस, मी पोलिसांना सांगतो, बुरकी घालून उलटा टांगा.